भूमीच्या पुण्याईने पूर्वजांच्या महाराज पूर्वसंचिताने घडून आलेला योग या पवित्र पावनभूमी तेलगाव या नगरीमध्ये. बॅकग्राऊंड चालू राहू द्या, बॅकग्राऊंड चालू राहू द्या, चालू राहू द्या कंटिन्यू. बासरी वगैरे लावा काय. साधू संतांच्या आशीर्वादाने, ग्रामस्थ मंडळीच्या अथक प्रयत्नाने, थोरा मोठ्यांच्या तन मन धनाच्या सहकार्याने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, पवित्र पावनभूमी तेलगाव नगरी सप्ताहाचा प्रथम दिवस या अनुषंगाने श्रीमद भागवत कथेचं अनुष्ठान. साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि या भूमीमध्ये कथा करण्याचा योग, समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं आलेलं निमंत्रण आणि या या निमंत्रणाला मान देत कंटिन्यू असं चालू राहू द्या, बंद करू नका. कारण समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं आलेलं निमंत्रण, ज्यांच्या वतीने या ठिकाणी पाचारण केलं महाराज, आपल्याच गावातील महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य संतोष महाराज तेलगावकर यांच्या वतीनं संपर्क झाला. त्यामध्ये आमचे आबा असतील आणि इथे येण्याचा योग, कथेचा प्रथम दिवस, सर्व आदरणीय व्यासपीठ ज्यांचे कीबोर्डवरती आपल्याला साथसंगत लाभत आहे महाराष्ट्रातील ख्यातनाम कीबोर्डवादक गायनाचार्य माऊली महाराज माळी, त्याचबरोबर आपल्याच गावातील सुंदर तबलावादन, पॅडवादन, गोड स्वभावाचे धनी आमचे ओंकार दादा, वारकरी रत्न वारकरी चालींचा ठेवा ज्यांच्याकडे आहे असे माझे जीवलग मित्र सूर्यभानजी महाराज पळशीकर, तेही या ठिकाणी आले, त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. गोड साऊंड सिस्टीम आरळची आहे ना, आरळकर, सात दिवस ज्यांच्या वतीनं माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम जे करणार आहेत अशी आरळची साऊंड सिस्टीम, सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो व कथेकडे वळतो. जास्त वेळ घेत नाही, वेळ झालेला आहे. बघा मायबाप, या पावन पर्वावरती आपण आज कथेचा प्रारंभ करतोय. बऱ्याच वर्षापासून आपण कथा श्रवण करतोय. का कथा ऐकायची, कशामुळे कथा ऐकायची, कथा ऐकल्यानं काय होतं महाराज, ज्यांना ऐकली त्यांच्या आयुष्यात काय महाराज बदल झाला? जर बदल महाराज परिवर्तनात्मक असेल तर आम्ही देखील नक्की ऐकू. मग परिवर्तन नेमकं झालं कुठलं? या सर्व प्रश्नांची उत्तर महाराज आजच्या कथेमध्ये आपल्याला मिळणार आहेत. कथा प्रारंभीपूर्वी महाराज प्रत्येक गोष्टीचं नमन असतं. व्यवहार असो, प्रपंच असो, परमार्थ असो, कुठल्याही गोष्टीला प्रारंभी नमन असल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही महाराज. कुठल्याही गोष्टीचं नमनानं सुरुवात होत असते. आपण ज्या कुळामध्ये वाढलो त्या शेतकरी वर्गामध्ये देखील महाराज ज्या ज्यावेळेस आपण पेरणीची सुरुवात करतो आणि पहिले पाच तास पूर्वीच्या काळात शेतकरी मारायचे महाराज, तर गेल्या गेल्या महाराज नांगराला बैल जुंपत नव्हते. अगोदर महाराज पाच तास नमनाचे मारायचे आणि नमन करायचे महाराज. गण्या गण्या गणपती काम लागू दे रे हाती. प्रत्येक गोष्टीला नमन असतं महाराज. नमनाशिवाय कुठली गोष्ट होत नाही महाराज. एवढंच काय महाराज, आपल्या शास्त्र सांगत आपण जर घरी जेवायला बसलो ताट जर वाढून आलं तर ताट आले आले आपण ताटातला घास मोडून मुखामध्ये घालू नये. का घालू नये? कारण आपण मनुष्यरूपी महाराज देहाला जन्माला आलोय. देह आपण मनुष्याचा धारण केला. आमच्या माता माऊल्या सकाळी सकाळी स्वयंपाक करतात आणि न्याहारीच्या वेळेला महाराज स्वयंपाक झाल्यानंतर आपल्याला ताट वाढतात. त्या माऊलीनं ताट वाढावं आणि आम्ही आल्या आल्या त्या ताटातला घास मोडून मुखामध्ये घालावा. कुठंतरी महाराज अनिती घडते आपल्या हातून. बघा, आपण एखाद्या वेळेस बैलाला जाऊन महाराज पेंडी टाकतो, चारा टाकतो, टाकल्या टाकल्या बैल खायला सुरुवात करतो का काही नमन करतो? बैल काय करतं? टाकल्या टाकल्या खायला सुरुवात करतो महाराज. का? कारण ते पशु आहे महाराज. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. महाराज पशुला पापही कळत नाही आणि पशुला पुण्यही कळत नाही महाराज. पण आपण मनुष्य आहोत, आपल्याला पाप कळतं, आपल्याला पुण्य कळतं. पुण्यकर्म कुठलं, पाप कर्म कुठलं हे आपल्याला कळतं महाराज. मग जर आपल्या ताटात आलेलं अन्न आल्या आल्या जर आपण महाराज त्या अन्न देवतेची प्रार्थना केली पाहिजे की हे अन्नपूर्णे, तू माझ्या घरामध्ये यथोचित प्रकारे सिद्ध होतेस, ज्या कुठल्या साधनानं सिद्ध होतेस, ज्या कुठल्या माझ्या कर्मानं पूर्व संचितानं माझ्या घरात येतेस, ते संचित माझं असंच वृद्धंगित होवो आणि तुझा वास माझ्या घरामध्ये कायम राहावो अशी प्रार्थना करावी आणि मग मोडून तो घास आपण आपल्या मुखामध्ये घालावा. याला उचित कर्म म्हणतात महाराज. मला काय सांगायचे, कुठलीही गोष्ट नमनाशिवाय होत नाही. एखादा व्यापारी असेल, त्या व्यापाऱ्यानं सकाळी सकाळी धूपबत्ती दिवाबत्ती करावी, अगरबत्ती करावी आणि पहिलं गिराईक यावं. आले आले आबा तो व्यापारी आलेली लक्ष्मी गल्ल्यात टाकतो का? नाही महाराज. तो आल्या आल्या ती लक्ष्मी आपल्या कपाळाला लावतो, तिचं नमन करतो आणि नंतर कशात टाकतो? गल्ल्यात टाकतो. याला नमन म्हणावं. अगदी त्याच प्रकारे ग्रंथकाराने देखील प्रत्येक ग्रंथ लिहित असताना अगोदर नमन केलं. कुठलीही गोष्ट नमनाशिवाय नाही महाराज. ग्रंथ कुठलाही घ्या, पूर्वीला नमनच आलं महाराज. विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी महाराज ज्ञानेश्वरी लिहायला घेतली, सुरुवातीला नमन केलं महाराज. ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू. महाराज काय केलं महाराज? सुरुवातीला नमन केलं. ग्रंथकारांनी प्रत्येक ग्रंथ लिहित असताना नमन केलं महाराज. कुठलाही ग्रंथ घ्या महाराज, प्रत्येक नमन आहे महाराज. ओम नमो जी गणनायका एकदंत वरदायका स्वरूप सुंदरा विनायका करी कृपा मजवरी. आता नमो ब्रह्मकुमारी हंसारूढ वाघीश्वरी विनाशोभे दक्षिण करी विजयमूर्ती सर्वदा. प्रत्येक ग्रंथ जर आपण महाराज उघडून पाहिला तर अगोदर नमन आलं. या भागवत ग्रंथाच्या पूर्वी देखील व्यासांनी अगोदर काय केलं महाराज? नमन केलं महाराज. पण नमन करत असताना व्यासांनी विलक्षण नमन केलं महाराज. नमन करत असताना व्यासांनी त्याच्या गुणाचं नमन केलं, त्याच्या रूपाचं, त्याच्या गुणाचं, त्याच्या कर्माचं नमन केलं महाराज, नावाचं केलं नाही. किती गोड वर्णन केलं बघा महाराज. ग्रंथापूर्वी नमन केलं महाराज की सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. काय नमन केलं? सच्चित आनंद. भगवंत कसा आहे म्हटले तो? सत आहे, चित आहे आणि आनंद आहे. सती आणि चराचरात आहे महाराज. भगवंत कसा आहे? चराचरात व्यापलेला आहे महाराज. अणुरेणूमध्ये, फुलाच्या कणामध्ये, अग्नीच्या महाराज प्रत्येक ज्वालामध्ये, प्रत्येक ठिकाणी भगवंत काय आहे महाराज? व्यापक आहे. भगवंताचं स्वरूप व्यापक आहे, फक्त आपल्याला ते दिसत नाही महाराज. आमचे ज्ञानचक्षु कुठेतरी कमी पडतात त्याला पाहण्याकरता. असा एकही घटक नाही म्हटले ज्या घटकामध्ये महाराज भगवंताचा वास नाही. एको देव सर्वभूतेषु गुढः सर्वव्यापी सर्वभूतांतरात्मा. भगवंत कसा आहे? प्रत्येकाच्या हृदयात, प्रत्येक गोष्टीमध्ये व्यापून राहिला म्हटले, पण आमचे ज्ञानचक्षु कमी पडतात त्याला पाहण्याकरता. अहो आम्हाला प्रत्येक गोष्टीत दिसत नाही, नवल नाही, आम्हाला मंदिरात देखील देव दिसत नाही बाबा. हे आमचं दुर्भाग्य आहे. आमच्या नाथ बाबाला गाढवामध्ये देव दिसला. काय ज्ञानचक्षुची महाराज त्यांचं सामर्थ्य असेल बघा. नाथ बाबांनी महाराज काशीचं पाणी घेऊन निघाले रामेश्वरला अभिषेक करण्याकरता. सुचिरभूत झाले, ओल्या पडद्यानं महाराज नाथ बाबांनी पाणी भरावं आणि रामेश्वराच्या दिशेने चलावं महाराज. चालत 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 मजल दल मजल करत महाराज रामेश्वर अगदी पाच पंचवीस किलोमीटर राहिलं होतं. पंचवीस किलोमीटरवरती रामेश्वर आलं होतं. आणि आता रामेश्वराचे महाराज काय दिसत होते महाराज? त्या ठिकाणी महाराज ती कटबंदी शिवार दिसत होतं रामेश्वराचं. आलं गडे आता जवळ रामेश्वराची भेट होणार, मी रामेश्वराला माझं काशीचं पाणी आणलेलं समर्पित करणार आणि दर्शन घेणार स्नान घालून, असा भाव नाथबाबांच्या मनात होता. पण इतक्यामध्ये एका रस्त्याच्या बाजूला गर्दा दिसला आणि त्या गर्दीमध्ये नाथबाबा गेले. कशाची गर्दी आहे पाहिलं तर त्या गर्दीमध्ये एक गाढव महाराज अतिशय तहानेने व्याकुळ झालेलं, पाय खोडत होतं, काही क्षणात मरणार आता ते गाढव, अशा अवस्थेत पडलं होतं. भरपूर गर्दी होती, पण गर्दी नुसती आबा बघत होती बरं का. आणि काय म्हणत होती, मरतय रे म्हटले आता हे मरतय म्हटले, काही क्षणात मरतय, याला पाणी पाहिजे. पण कोणी काही पाणी आणत नव्हतं. नाथबाबानं पाहिलं गड्या आणि नाथबाबाच्या लक्षात आलं, माझ्या डोक्यावर असलेल्या घटातलं पाणी याची खरी गरज कोणाला असेल तर या गाढवाला आहे. अरे नाथबाबाला त्या गाढवाला गरज असलेली पाण्याचं जाण झाली आणि नाथबाबाच्या डोळ्यात पाणी आलं. आणि नाथबाबा डोळे झाकून म्हणत होते, रामेश्वरा किती दयाळू आहेस रे तू. तुला वाटलं माझा नाथा उन्हामध्ये अनवाणी पायानं पाणी घेऊन येतोय, दुपारचा प्रहर आहे, माझ्या नाथाचे पाय भाजतात, पंचवीस किलोमीटर रामेश्वर राहिलं, कसा येईल माझा नाथा तिथपर्यंत, म्हणून तुला माझी दया आली आणि गाढवाच्या रूपात तिथपर्यंत आलास. आणि डोळे उघडले आणि गाढवात रामेश्वराला पाहिलं, डोक्यावरचा घट काढला आणि घटातलं पाणी गाढवाच्या मुखात टाकलं. मायानो बापांनो ऐका, अरे गाढवाच्या मुखात पाणी पडत होतं, गाढव तृप्त होत होतं, पण तिकडं रामेश्वराच्या पिंडीवरती धार लागली होती. गड्या काय झाली? रामेश्वराच्या पिंडीवरती धार लागली होती. माझ्या नाथ बाबाला गाढवात देव दिसला, आम्हाला मंदिरात देव दिसना. मी तर नेहमी सांगत असतो पळशीकर बाबा, जोपर्यंत आपल्याला या मूर्तीमध्ये देव दिसत नाही तोपर्यंत त्या मूर्तीत दिसतच नाही महाराज. का? कारण ती मूर्ती कोण घडवली? माणसानं घडवली ती मूर्ती, पण ही मूर्ती प्रत्यक्ष देवानं घडवलेली आहे. अरे देवानं घडवलेल्या मूर्तीत जर देव दिसत नसेल तर माणसानं घडवलेल्या दगडाच्या मूर्तीत काय देव दिसेल आपल्याला? आपल्या मनातला द्वेष एकमेकाबद्दलचे महाराज काय असतात, द्वेषांध झालेले आपण आहोत एकमेकाबद्दल. ते मनातले काय काढून टाकायचे महाराज? एकमेकाबद्दलचा द्वेष काढून टाकायचा. त्यावेळेस आपल्याला कुठेतरी माणसामध्ये देव दिसेल.
सर्वा घोटी राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक.
सर्व घटी राम देहा देही, सर्व घटी राम देहा देही एक.
सूर्य प्रकाश कस रश्मी, सूर्य प्रकाश कस रश्मी, हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा.
हे सूर्य प्रकाश सहस्र रश्मी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
सर्व घटी राम देहा देही एक. महाराज, प्रत्येकाच्या हृदयात हरी आहे, फक्त आपल्याला ती पाहण्याची गरज आहे. आपले ज्ञानचक्षु तेवढे उंच करण्याची गरज आहे. अरे माझ्या नामदेवरायानं कुत्र्यात पाहिला, कितीतरी उदाहरणं देता येतील बाबा. देवाच्या लक्षात आलं माझा नामा परिपूर्ण झाला नाही अजून भक्ती स्वरूपामध्ये, लौकिकतेचं ज्ञान अजून माझ्या नामामध्ये आलं नाही. भक्ती असेल टोकाची, पण ज्ञानचक्षु अगोदर आणखी त्यांचे सामर्थ्यशाली झाले नाही. म्हणून काय केलं महाराज, नाथ बाबा नामदेवरायाला देवानी औंढा नागनाथाला पाठवलं. नामदेवराय औंढा नागनाथाला गेले, तिथून उपदेश घेऊन आले खेचर स्वामीचा, आणि परत वाळवंटात आले महाराज. आणि वाळवंटामध्ये स्वयंपाक करत बसले होते एक दिवशी. राजाई गोनाई महाराज स्वयंपाक करत होत्या आणि नामदेवराया बाजूला बसले होते. जसा स्वयंपाक झाला महाराज तशी एक भाकरी उचलली महाराज गोनाईनं आणि नामदेवरायाच्या ताटात टाकली. जशी ताटात भाकरी टाकली तसं एक महाराज स्वान आलं, कुत्रं आलं. ते कुत्रं नव्हतं, देवानंच रूप घेतलं होतं महाराज. आलं ताटातली भाकरी उचलली आणि पळून गेलं महाराज. नामा स्वयंपाक करोनी बैसला, केशव स्वान रूपी आला, रोटी घेऊनी पळाला. महाराज जशी त्या कुत्र्यानं भाकरी उचलली पळालं तशी गोनाई माता ओरडली महाराज. तुम्ही जर मावल्यांना भाकरी करत असाल आणि भाकरी करता करता एखादं कुत्रं आलं आणि तुमच्या टोपल्यातली भाकर भाकरी उचलली पळालं तर तुम्ही काय करता? तुम्ही काय करता? त्याला उलथनं फेकून हाणता नाही का नाही? हाड हाड मरी येऊ दे इथंच मरायले म्हणतान. महाराज गोनाई नाही तसंच केलं बरं का आबा. गोनाई ओरडली, नामा नामा बघ बघ बघ, ते कुत्र भाकरी घेऊन गेलं. महाराज नामदेवरायांनी पाहिलं, नामदेवराया उठले महाराज आणि नामदेवराया त्याच्या पाठीमाग लागले नाही, आपल्या ताटातली तुपाची वाटी उचलली आणि त्याच्या पाठीमागे निघाले. काय म्हणाले? हाती घेऊन तुपाची वाटी, नामा लागला श्वाना पाटी, तुप घेरे जगजेटी, कोरडी रोटी का खासी. देवा थांबा म्हटले देवा, अहो तुपाची वाटी इथं अजून शिल्लक आहे, कोरडी रोटी खाऊ नका, तुमचं पोट बिघडेल देवा. महाराज कुत्र्याच्या रूपातल्या देवाच्या डोळ्यात खळाखळा अश्रू आले आणि जाग्यावरती देवानं रूप प्रगट केलं आणि सांगितलं, नामा कसं कळाले रे तुला मी या रूपात आलो? त्यावेळेस नामदेवराय डबडबल्या डोळ्याने बोलाले, देवा तुम्हाला पाठवलं होतं ना. नामा म्हणे देवा खेचरे उपदेशिले, देवा ही कृपा माझ्या गुरुची आहे.
मला काय सांगायचे महाराज, संत महात्म्याला प्राण्यांमध्ये जीवजंतूमध्ये देव दिसला, आम्हाला देवात देव दिसना हे आमचं दुर्भाग्य आहे गड्या. व्यासजी म्हणतात त्या भगवंताचं स्वरूप सांगतो म्हटले, तो सत आहे, चराचरात व्यापून बसलेला आहे. जशी हवा प्रत्येक ठिकाणी आहे तसा भगवंत प्रत्येक ठिकाणी आहे. मग एक जण म्हणला प्रत्येक ठिकाणी भगवंत आहे तर मंदिरात कशाला जायचं? प्रश्न पडेल ना. देव जर प्रत्येक ठिकाणी आहे तर मंदिरातच का जायचं? तर का जायचं सांगतो ऐका. जसं हवा प्रत्येक ठिकाणी आहे, पण आपली गाडी पंक्चर झाल्यावर आपण कुठं जातो हवा भरायला? पंक्चरच्या दुकानवरती. त्या पंक्चरच्या दुकानवरती हवा भरायला जाणाऱ्याला मी विचारलं, राजा आमचा देव सर्वत्र आहे पण आम्ही मंदिरात कशासाठी जातो? त्याचं उत्तर तुला देतो. तू हवा भरण्याकरता जे पंक्चरच्या दुकानात का गेला? तुला हवा प्रत्येक ठिकाणी होती, इथंही भरू शकला असता. त्यावेळेस त्यानं उत्तर दिलं, महाराज पंक्चरच्या दुकानामध्ये हवा एका विशिष्ट भांड्यामध्ये साठवून ठेवलेली असते, म्हणून तिथं जाऊन भरावी लागते. मी म्हणलं अगदी तसंच रे, आमचा देवही प्रत्येक ठिकाणी आहे, पण मंदिरामध्ये ब्राह्मण वृंदांनी मंत्रोच्चाराच्या बळावरती त्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठा करून त्या ठिकाणी देवाचं नवचैतन्य काय केलं असतं, बंदिस्त केलं असतं, साठवून ठेवलेलं असतं. म्हणून आम्ही मंदिरामध्ये जात असतो, कारण त्याचं नावच आहे मंदिर. मंदिर, जिथं मंदिर होतं, स्थिर होतं, त्याला मंदिर म्हणतात. बघा तुम्ही करोडो रुपयाचा बंगला बांधा, पण जी शांतता आणि जी मनाला महाराज आल्हाददायक सुखकारी ज्या अनुभूती होतात त्या फक्त मंदिरात होतात, घरामध्ये होत नाहीत. का? कारण त्या ठिकाणी भगवंताचा वास असतो. मला काय सांगायचे महाराज, चराचरात भगवंत व्यापून बसलेला आहे. तो कसा आहे? सत आहे, तो चित्त आहे. महाराज चित्त म्हणजे ज्ञान, चित्त म्हणजे प्रकाश, तो प्रकाश रूप आहे. आपल्याला आत्ता जरी सूर्यप्रकाश देतोय असं वाटत असेल तर, पण सूर्य स्वयं स्वयंप्रकाशित आहे का? नाही महाराज, त्याला कोणीतरी प्रकाश देणार आहे. सूर्यालाही कोणीतरी प्रकाशमान करणार आहे. सूर्य स्वयंप्रकाशित नाही, पण भगवंत कसा आहे? स्वयंप्रकाशित आहे, ज्ञानरूप आहे. बघा एखाद्या वेळेस आपल्या जर एखादी वस्तू एखादी गोष्ट लक्षात येत नसेल तर आपण असं डोकं खाजवतो आणि लक्षात आल्यानंतर परत आपण म्हणतो, हा आत्ता माझ्या डोक्यात काय पडला? प्रकाश पडला. याला म्हणायचं महाराज चित्त, चित्त म्हणजे प्रकाश रूप, ज्ञानरूप. महाराज भगवंत कसा आहे? चराचरात आहे, भगवंत ज्ञानरूप आहे. आणि आनंद, आनंद म्हणजे महाराज तो फक्त नंदाच्या घरी प्रगटला, इतर इतर कुठेही आनंद नाही. आनंद स्वरूप कोणी असेल तर माझा पांडुरंग परमात्मा आहे गड्या, त्याच्याशिवाय दुसरं कोणी आनंदी नाही. संसारात आनंदाचा भास आहे, कारण संसारात येणारा आनंद, संसारात येणारं सुख याच्या पाठीमागे लागून दुःख येत असतं. संसारातलं सुख महाराज व्यापक नसतं, महाराज शाश्वत नसतं.
संसारातल्या सुखाला मर्यादा आहे महाराज, पण भगवंताच्या सुखाला मर्यादा नाही गड्या. भगवंत सुखरूप आहे. नवे नवे.